हाय, हॅलो, नमस्ते. मी सुजाता, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. आज वार आहे सोमवार. संकष्टी चतुर्थीच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. शॉपीसाठीचं पॅकिंग चाललं आहे माझं. आजचा ब्लॉग मी संध्याकाळी 5 वाजल्यापासून स्टार्ट केला आहे. शॉपीचं पॅकिंगसाठी आपलं चाललं आहे बघा, पनीर पॅकिंग चाललं आहे माझं. असं असतं व्हाईट बॅगमध्ये पनीर पॅकिंग चाललं आहे बघा माझं कटिंग. हे असं आहे बघा. सगळं करायचं आहे अजून, पॅकिंग केलेलं नाही अजून. 2-3 बॅग झाले फक्त. पनीरचे एवढं मी पॅकेट बनवलेत बघा, सगळी पॅकिंग. 70ला पॅक आहे आपलं, 200 ग्रॅमचा मलाई पनीर आहे आपल्याकडं. साधं पनीर बनवतच नाही आम्ही, मलाई पनीर आहे बघा. 70 रुपयाला पॅक आहे. हे असं आहे बघा, एक पॅकेट 70ला. 20 किलो उद्या ऑर्डरचं पनीर आहे आपल्याला आणि त्याचे छोटे छोटे क्यूब करून द्यायचे आहेत आपल्याला. हे इथं थोडं आहे, याच्यात पण आहे थोडं, इथं ठेवलं आहे मी, याच्यात थोडं, आणि कट करायचं चाललं आहे. असं 20 किलो आपल्याला क्यूब करून द्यायचे छोटे छोटे. इकडे चाललं आहे पनीरचं कटिंगचं प्रोसेस. क्यूब द्यायचे आहेत आपल्याला करून छोटे छोटे. इकडं आहे अजून हे एवढं 20 किलो आहे पनीर उद्याच्या ऑर्डरचं. असे छोटे छोटे क्यूब आहेत. ऑर्डरसाठी क्यूब करून मागितलेत आपल्याला. हे आता मी भरून घेणार आहे बल्कमध्ये. बल्कमध्ये पॅक करून आपल्याला द्यायचं आहे. असे पीस बनलेत बघा याचे. खवा आहे, 2 किलो तूप आहे. तुपासाठी आपण बनवत ठेवले तूप इकडं. हे उद्याच्या ऑर्डरसाठी आपल्याला 1 किलो तूप पण आहे, ते बनवत इकडं टाकले मी तूप. तूप पण लागले व्हायला इकडं. खवा पण आहे 2 किलो. सगळं पनीरचे क्यूब असे बनवून झालेले एवढी सगळी. तिरकी अँगलने मी दाखवलं तुम्हाला. थोडेसे राहिलेत ते चाललेत कटिंग करायचे. हे बघा, थोडंसं पीस राहिले शिल्लक, बाकी सगळं कटिंग करून झाले. आता प्लॅन्टचं पण काम आहे आपलं, दूध आणायला जाणार आहेत आता. आणि संकष्टी पण आहे आज. इकडे आपलं तूप सगळं बनवून रेडी आहे बघा, बनले सगळं फायनली तूप तयार आहे. रात्रीचे 8:45 वाजलेत आणि आपलं लस्सीसाठीचं दूध दही संपलं होतं. दही सेट करण्यासाठी दूध आणलंय बघा हे. आणि चाललंय माझे क्लिनिंगची कामं बऱ्यापैकी संपत आलेत. पाठीमागं माझी सगळी क्लिनिंगची अजून कामं चालू आहेत बघा, बऱ्यापैकी संपत आलेत कामं. मिस्टर लागले आवरायला थोडंसं, मी दूध लागले आता काढायला हे मशीनमधलं. दूध चाललंय बघा माझं काढून घ्यायचं मशीनमधलं. आणि अजून चाललंय आवरायचं, क्लिनिंग संपलं की घरी जाणार. चपातीसाठी पीठ मी मळून ठेवून आले. आणि बघूया मग आता संकष्टी आपला उपवास, माझा उपवास असतो, मिस्टरांचा पण उपवास असतो. पालक पनीर बनवायचं असं चाललंय. पालक उकडून ठेवून आले मी येताना. चाललंय बघा दूध काढून घ्यायचं. हेच तुझं बंद करा. रात्रीचे 10 वाजलेत आणि जेवणाचा मेनू बघा, पालक पनीर बनवले, भात आहे आणि रोट्या आणल्यात. खूप वेळ झाला आहे म्हणून चपातीला मी कणिक पण इकडं मळून ठेवलेली, तर आता ही फ्रीजमध्ये ठेवते कारण सकाळी करेनच मी. आणि उपवासासाठीचं आज एवढंच बनवले, जास्त काही वेगळं बनवलं नाही नैवेद्यासाठी. फायनली सगळेजण या जेवायला आता आणि सगळ्यांना शुभरात्री. माझा आजचा ब्लॉग कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलवर जर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शुभरात्री सगळ्यांना.